सध्या महाराष्ट्राच्या राजकारणात ठाकरे बंधू एकत्र येणार असल्याच्या चर्चा रंगू लागलेल्या आहेत. त्यातच आता राज ठाकरेंनी आदेश दिलेले आहेत. युतीबाबत भाष्य करण्यास राज ठाकरेंनी मनाई केली आहे. राज ठाकरेंच्या मनसैनिकांना सूचना, तर Raj Thackeray परदेशात असल्यानं आदेश देण्यात आलेले आहेत. राज ठाकरेंच्या मनसैनिकांना सूचना, युतीबाबत कोणीही बोलू नका असं Raj Thackeray म्हणाले. तर Raj Thackeray परदेशात असल्यानं मनसैनिकांना सूचना देण्यात आल्या. आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी मनोज दयाळकर. मनोज, एकीकडे ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्यावर चर्चा सध्या राजकीय वर्तुळात सुरू झालेली आहे, प्रतिक्रिया येण्यास सुरू झालेली आहे आणि त्यातच आता राज ठाकरेंनी मनसैनिकांना सूचना दिलेल्या आहेत, आदेश दिलेले आहेत. या संदर्भातला अधिकचा तपशील.
नक्कीच प्रज्ञा, आपण बघितलं तर महेश मांजरेकर यांनी मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांची मुलाखत घेतली आणि त्यामध्ये त्यांना Uddhav Thackeray आणि Raj Thackeray एकत्र येण्याबाबत विचारलं तेव्हा Raj Thackeray यांनी उत्तर दिलं आणि त्यानंतर आपण बघितलं तर चर्चेंना उधाण आलेलं आहे. Raj Thackeray आणि Uddhav Thackeray येण्यासंदर्भात चर्चेंना उधाण आलेलं आहे संपूर्ण.
जी
आणि त्यानंतर आता आपण बघितलं तर Raj Thackeray हे परदेशी दौऱ्यावरती आहेत आणि त्यानंतर जे प्रतिक्रिया आहे मनसे नेते देत आहेत त्यावरती Raj Thackeray यांच्याकडून सांगण्यात आले आहे की मनसे नेत्यांना तुम्ही यावरती कोणतीही प्रतिक्रिया देऊ नका, जी युतीबाबत आहे त्याबाबत कोणतीही प्रतिक्रिया देऊ नका असं Raj Thackeray यांना सर्व मनसैनिकांना आदेश देण्यात आलेले आहेत.
ठीक
आणि आपण बघितलं आता यावरती Raj Thackeray परदेश दौऱ्यावरून आल्यावरती काय यावरती प्रतिक्रिया देतात काय आणि Raj Thackeray यांचा निर्णय काय असणार आहे, कारण की एका ठिकाणी Uddhav Thackeray यांच्याकडनं त्यांच्या प्रतिक्रियेला आपण बघितलं तर Raj Thackeray एकत्र येतात आम्हाला आनंद होतो असं देखील म्हटलं जातं आणि त्यावरती आता Raj Thackeray आपली प्रतिक्रिया काय देतात, त्यांची भूमिका काय हे पाहणं गरजेचं ठरणार आहे.
ठीक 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 धन्यवाद मनोज तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.